बाजारभाव अ, लक्षपूर्वक ऐका. मी कालचा बाजार सांगतोय. काल सोलापूर कांदा मार्केटमध्ये एकोणीस रुपयापासून वीस रुपये एकवीस रुपयेपर्यंत गेलेला बाजारभाव आहे आणि कालचा क्वचित एखादं वक्कल हे बावीस रुपयापर्यंत आपण साध्या व्हिडिओमध्ये संध्याकाळी तुम्ही बघितला असाल, बावीस रुपयापर्यंत परत हायेस्ट बाजारभाव आपल्याला काल दिसलेला होता. तर आज शंभर गाड्यांची आवक आहे आज सोलापूर मार्केटमध्ये. आजचा बाजारभाव हायेस्ट काय जाणार आहे बघूया. माऊली नमस्कार. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये शंभर गाड्यांची आवक आहे. आज हायेस्ट बाजारभाव काय जाणार आहे ते आपण बघून घेऊया. हनुमंत नमस्कार. हनुमंत, चला इकडे कदमांनाचा लिलाव चालू आहे, त्यांच्याकडे बघूया. एक हजार रुपये असा तीन नंबरच्या अपेक्षा लहान कांदा गेलेला आहे. गोल्टा कांदा असू शकतो तो. सातशे ते हजार रुपये गेलेला आहे. हे दहा पिशवीचं वक्कल आहे, हे बघूया. कांद्याची साईज जरा मोठी आहे, वाळलेला कांदा आहे. सोळा रुपये जातोय बघा, ते जे पिशवी फोडत आहे ते साडे सोळाशे रुपये जातोय. अजून पूर्ण लिलाव झालेला नाही. साडे सोळाशे रुपये बाजारभाव जातोय. ओके, साडे सोळाशे रुपये असा प्रति क्विंटल गेलेला आहे. पुढची साईज तशीच आहे, बघूया काय जातोय. सोळाशे रुपये कांदा जातोय. मी कांदा जवळ घेऊन दाखवणार आहे. हा कांदा बघू शकता तुम्ही.
सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळा सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये, सोळाशे रुपये झाले का? सोळाशे रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, सोळाशे रुपये प्रति क्विंटल असा तो कांदा जातोय. अजून पूर्ण लिलाव झालेला नाहीये. बघूया इकडं पलीकडे जाऊया. दोन मिनिटं थांबा, आपण आता पलीकडच्या अ, बाजार भावाकडे जाणार आहोत. पलीकडचा म्हणजे एकदम मागं चार किती चार नंबरच्या जवळपास साडे सोळाशे सतराशे रुपये असा एक नंबर बाजारभाव आपल्याला दिसून येतोय. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये शंभर गाड्यांची आवक आहे. तुम्ही हा व्हिडिओ सोलापूर जिल्ह्यातून बघत आहात. थोड्या वेळानं आपल्याला खलिफा यांच्या लिलावाकडं जायचं आहे. तिकडचा खलिफा यांचा बाजारभाव बघूया.
चौदाशे रुपये, सव्वा साडे चौदा, पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, साडे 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 पंधराशे रुपये जी
संतोष नमस्कार.
साडे तेरा, चौदा, चौदा, साडे चौदा,
सचिन नक्कीच साडे पंधराशे रुपयाचा आता मी दाखवतोय.
साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे पंधराशे, पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा साडे पंधरा, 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 सोळा, सोळाशे रुपये, सोळाशे, सोळाशे रुपये, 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 सोळाशे सोळाशे रुपये, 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 सोळाशे रुपये.
ओके, सोळाशे रुपये गेलेला आहे. अगोदर मी साडे पंधराशे रुपयाचा दाखवतोय कांदा. हा कांदा बघू शकता तुम्ही, अगोदर लिलाव झाला होता, सोळाशे रुपये झालेला आहे. त्याच्या अगोदरचा हा लिलाव झालेला आहे. साईज दोघांची अं, म्हणजे लहान मोठी साईज आहे. दोन मिनटं थांबा, सतराशे रुपये जातोय पुढं. गणेश रामराम, सतराशे रुपये भाव चालू आहे.
सव्वा सतरा, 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 साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा.
साडे सतराशे रुपये असा कांदा गेलेला आहे. कांद्याची साईज मोठी आहे. कमेंट वाचतो, दोन मिनिटं थांबा मालक.
अं, बाळकृष्ण वाघरे कमेंट वाचतोय, बोला. सव्वा सतराशे रुपये असा हा कांदा गेलेला आहे का साडेसतरा गेलाय बघा, कमेंटच्या नादात विसरलो. कांद्याची साईज बघू शकता, कांदा साईजने मोठा आहे. सव्वा सतराशे का साडे सतराशे रुपये गेलेला आहे. अरविंद दिसतोय का व्हिडिओ व्यवस्थित क्लिअर? आता थोड्या वेळानं खलिफा यांचा लिलाव सुरू होईल, तिकडे जाऊया आपण. बरं, काय कॉमेडी यांचा कमेंट आलेला आहे की आवक काय आहे. आज शंभर गाड्यांची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. हा कांदा खास भरपूर मोठा आहे, पण हा कोणाचा आहे, लिलाव कधी होतोय माहित नाही. Thank you. Super चॅटचा option आहे, सुपर चॅट सुपर चॅट करचाल का? Arvind, thank you for your feedback. चला आता आपण अ, खलिफा यांचा अजून लिलाव सुरू झालेला नाही आहे, तत्पूर्वी आपण अ, पलीकडे जाऊन बघूया. आझरभाई, बाबाभाई, सलीमभाई तुळजापुरे यांच्या लिलावाकडे आता आपण जाऊया. बोला, मराठी बोला हो.
तेरह सौ रुपये, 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 नाशिक रुपया. हजार हजार हजार, ग्यारह, बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह सौ रुपये करो.
पंधराशे रुपये गेलेला आहे. ज्यांनी वि- विनंती आहे लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. दोन मिनिटं थांबा, सव्वा सोळाशे आवाज येतोय.
साडे सोळा, साडे सोळा, ठीक है, साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, पौने सत्रह, सत्रह, सत्रह सौ एस बी करे, अजीत कर, अजीत. सत्रह सौ, ध्यान दीजिए, सत्रह, सत्रह सौ, सत्रह सौ, अरे सव्वा सतरा अन्ना के सव्वा सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतरा. माल देखो ना तुम. सव्वा सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतरा. फाड रे.
सव्वा सतराशे रुपये कांदा जातोय. माझा आवाज येतोय का सांगा. हा कांदा मी हातामध्ये घेऊन दाखवेन. सव्वा सतराशे रुपये लिलाव चालू आहे. दुसरी पिशवी फाडायला लावलेले आहेत. व्हिडिओ व्यवस्थित तुम्हाला माहितीपूर्वक वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या.
या है घाटा, या घाटा. सव्वा सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतरा. कोणी
प्रमोद नमस्ते.
सव्वा सतरा. क्या काय नाही एखादा. ये फाड़ रे, ये फाड़ रे, ये फाड़ रे. या या पंधरा, सव्वा सतरा, साडे सतरा, साडे सतरा जाते, साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा. एस बी बोलो. साडे सतरा जाते, साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा. अठरा, अठरा जाते, अठरा सौ, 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 अठरा सौ. हिसाब कर रे.
शेतकरी मित्रांनो, अठराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा आता सध्याला गेलेला हायेस्ट बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. अठराशे रुपये, एक हजार आठशे रुपये. पुढचा कांदा असाच आहे, ह्याच्यापेक्षा चांगला क्वालिटी कांदा आहे पुढचा. बघूया अठराशेच्या पुढे जातोय का हा कांदा.
सव्वा सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर. मला सतरा सौ साठ, सतरा सौ साठ. बोलने का नहीं क्या अभी? सतरा सौ साठ. क्या बोल रहे हैं? नहीं, नहीं, बोलने का नहीं. कोणत्या पाडो तू? कोणत्या बी पाडो ना, कोणत्या पाडो? सतरा सौ साठ, सतरा. समोर आहे शेतकरी कोण आहे बघायचा. बघा, तेरा सौ, तेरा सौ. बघा साहेब.
ठीक आहे, तिकडचा लिलाव होऊ दे तोपर्यंत मी हा कांदा तुम्हाला दाखवतो. हा एक हजार आठशे रुपये म्हणजे अठराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा लिलाव झालेला आहे. आता पलीकडचा जो वक्कल आहे त्याच्यामध्ये लहान कांदे मिक्स पडलेले आहेत. साडे सोळाशे रुपये चालू होता पलीकडचा लिलाव, पण माझ्या हातामध्ये हा जो कांदा तुम्ही बघत आहात अठराशे रुपये गेलेला आहे. अशीच साईज होती पलीकडं, पण त्याच्यामध्ये मिक्स कांदे, लहान कांदे पडलेले आहेत. तर ते खारी मट्टे म्हणून मिक्स कांदे म्हणून विकलं जात आहे. सतराशे दहा रुपये तिकडचा लिलाव चालू आहे, पण माझ्या हातामध्ये जो तुम्ही कांदा बघत आहात हा अठराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे.
व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. ज्यांनी नवीन असतील आपल्या यूट्यूब चॅनलवर त्यांनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एक हजार आठशे रुपये असा या कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे. सलीम पठाण यांचा कमेंट आहे, एक नंबर बाजारभाव काय आहे? सलीम पठाण, एक नंबर बाजारभाव हाच आहे, सतराशे ते साडे अठराशे रुपयेपर्यंत आपल्या बघण्यात आलेला आहे. बाकी पूर्ण मार्केटमध्ये कुठेतरी एकोणीस रुपये जाण्याची शक्यता आहे. बघूया पुढच्या दहा वीस मिनिटामध्ये आपल्याला कळेल. अजून आपल्याला खलिफा यांचा बाजारभाव बघायचा आहे. पुढं मोठी साईज आहे, व्ही आय पी कांदा आहे, बघूया कसं जातोय. व्ही आय पी कांदा आहे, मोठा साईज कांदा आहे. हा बाजारभाव बघूया कसा जातोय.
हाँ बोलो. खारी मट्टी बिन तक्रार. साडे सोळा,
ओके, खारी मट्टी कांदा आहे, कारण कांदा निवड व्यवस्थित नाही आहे.
सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, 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 जाऊ अठरा, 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 ए बाड ऊपर का.
दुसरी पिशवी फाडायला लावलेले आहेत. अठराशे रुपये कांदा हा जातोय.
अठरा, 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 अठरा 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 अठरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, पावणे एकोणीस, एकोणीस, साडे एकोणीस, दोन हजार, दो हजार कर रे, एम I am कर चल.
तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार रुपयेपर्यंत असा हायेस्ट कांदा या कांद्याला भेटलेला आहे.
या तो साफ
प्रमोद, माझा कॅमेरा खराब आहे, त्याच्यामुळं फ्रंट कॅमेरा ओपन होत नाही. प्रमोद सॉरी. दोन हजार रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे. हायेस्ट मार्केट दिसलेला आहे आपल्याला.
तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, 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 ए फाड रे. पंधरा, साडे पंधरा, सोळा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, साडे सोळा, ये मेरे को सतरा, सव्वा सतरा, सव्वा सोळा, है है, सव्वा सतरा, सव्वा सतरा, एम I am अभी अभी एम I am है. सव्वा सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतरा, या है, या है, या है, या है, क्या टेंशन मत लो.
सव्वा सतरा एम ले तो एम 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 पार्टी वारे मान वारे मान वारे मान. सव्वा सतरा, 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 जाती का सव्वा सतरा?
दुसरी पिशवी फाडायचं चालू झालेलं आहे. दुसरी पिशवी फाडायला लावलेलं आहे. सव्वा सतराशे रुपये असा त्या कांद्याला बाजारभाव भेटत आहे. पण त्याच्या बाजूचा जो वक्कल आहे तो दोन हजार रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे. दोन्ही कांदे मी हातामध्ये घेऊन दाखवणार आहे. फक्त दोन मिनटं थांबा, एवढा लिलाव पूर्ण होऊ द्या. लिलाव पूर्ण झालेला नाही आहे. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. सव्वा सतराशे रुपये भाव चालू आहे.
सव्वा सतरा, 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 सव्वा सतरा. मैं चलता कि नहीं?
अर्जुन दोन मिनटं.
यहाँ पे तुम यार बोल रहे हैं
एकोणसाठ लाईक झालेले आहेत. शंभर लाईकपर्यंत घेऊन चला. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांना विनंती आहे लाईक करा.
कुछ नहीं दिया. सव्वा सतरा, सव्वा सतरा. ए भैया चलता क्या? सव्वा सतरा. एम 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 सव्वा सतरा, सव्वा सतरा, सव्वा ओ ये सर, ओ ये
ठीक आहे, तो पलीकडचा सव्वा सतरा साडे सतराशे रुपयापर्यंत जाईल आणि त्याच्या अलीकडचा कांदा हा दोन हजार रुपयापर्यंत गेला होता.
माल देखो, सुपर है. हा, गोळा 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 गोळा. ओ ठीक है. सव्वा अठरा रुपये. हॅलो, ये नंबर ले, चौऱ्याण्णव वीस ओ ठीक है. ओ ठीक है सर. त्रेसष्ट. ओ ठीक है सर. अठ्ठेचाळीस चौऱ्याऐंशी.
ठीक आहे शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आज आपण बाजारभाव बघितलेला आहे. आज हायेस्ट सोलापूर कांदा मार्केटमध्ये आपल्याला दोन हजार रुपयापर्यंत लाईव्ह असताना बघायला भेटलेला आहे. खालीपायांचा लिलाव अजून सुरू झालेला नाही आहे बहुतेक. मी आज लवकर आहे, लवकर आलेला आहे. तर आज दोन हजार ते दोन हजार पन्नास रुपयेपर्यंत कुठंतरी एकवीस रुपयेपर्यंत एखादं वक्कल गेलेला असावा. काल तरी दोन हजार दोनशे रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला दिसून आला होता, पण काल पंचवीस गाड्यांची आवक कमी होती. काल पंच्याहत्तर गाड्यांची आवक होती आणि आज सोलापूर मार्केटमध्ये पंचवीस गाड्या वाढलेल्या आहेत, म्हणजे शंभर गाड्यांची आज आवक दिसून आलेली आहे. आज शंभर गाड्या आणि हायेस्ट बाजारभाव एकवीस साडे एकवीस लईत लई.
बाकी दोन हजार रुपयेपर्यंत तर आपण लाईव्ह बघितलेला आहे. पूर्ण मार्केटमध्ये कुठंतरी एकवीस साडे एकवीस गेलेला असावा कालच्याप्रमाणे. काल बावीस रुपये गेला होता. बाकी व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला, आवडला, घर बसल्या तुम्हाला माहिती योग्य भेटत असेल तर व्हिडिओला लाईक करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही सोलापूर कांदा मार्केट बघत आहात. गजानन रामराम. बाळू यांचा कमेंट आहे, ओलसर कांदा म्हणजे थोडा भिजलेला टाईप कांदा येतोय का? तर येतोय. त्या कांद्याला बाजारभाव हा इतर कांद्यापेक्षा कमीच असणार.